नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की केंद्र शासनाने शेतकऱ्यांच्या हितासाठी घेतलेला निर्णय. तर मंडळी, शेतकऱ्यांच्या पिकांना योग्य दर मिळावा तसेच शेतीमालाचे दर सावरण्यासाठी केंद्र सरकारने 15,000 कोटींची तरतूद केलेली आहे. शेतकऱ्यांना आपल्या पिकांसाठी किफायतशीर दर आणि ग्राहकांकरिताच्या जीवनावश्यक वस्तूंच्या किमतीमधील अस्थिरता नियंत्रणासाठी पंतप्रधान अन्नदाता उत्पन्न संरक्षण अभियानाअंतर्गत 35,000 कोटींच्या निधीला सरकारने मंजुरी दिली आहे. त्यामुळे आता शेतकरी बांधवांना त्यांचा कांदा असेल, टोमॅटो, बटाटा किंवा डाळी, तेलबिया, कडधान्य उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांना नक्कीच हे जी मंजुरी दिलेली आहे या निधीचा फायदा होणार आहे. तर मंडळी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे केंद्रीय मंत्रिमंडळाची त्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली आणि PM आशा अंतर्गत असलेल्या योजना ज्या आहेत त्या सगळ्या सुरू ठेवण्यासुद्धासाठी मान्यता देण्यात आली. आर्थिक वर्ष 25-26पर्यंत जो निधी आहे तो वापरात येणार आहे आणि केंद्र सरकारने शेतकरी ग्राहक हितांना प्राधान्य देण्यासाठी किंमत समर्थन योजना म्हणजे त्याला आपण म्हणतो किंमत स्थिरीकरण निधी या अभियानात अंतर्भूत केले आहे. केंद्र शासनाच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनासाठी किफायतशीर दर मिळायला मदत होणार आहे. शिवाय ग्राहकांना परवडणाऱ्या किमतीत ते उपलब्धसुद्धा होतील. याशिवाय जीवनावश्यक ज्या वस्तू आहेत त्याच्या किमतीमधील जो कायम दर कमी जास्त होत राहतात त्याचासुद्धा त्यांना उपयोग होणार आहे. आता 2024-25च्या हंगामापासून किंमत समर्थन योजनेअंतर्गत कडधान्य असतील किंवा तेलबिया असतील किंवा काही जे महत्त्वाची पिकं असतील यांच्या राष्ट्रीय उत्पादनाच्या 25% किमान आधारभूत मूल्यानुसार खरेदी केली जाणार आहे. हमी भावाच्या तुलनेत कमी दरावर यामुळे नियंत्रण ठेवण्यासाठी सुद्धा राज्य सरकारकडून होणाऱ्या या खरेदीमुळे मदत होईल. तूर, उडीद आणि मसूरच्या बाबतीत कमाल मर्यादा लागू असणार नाही. आधी जो निर्धारित निर्णय होता त्यानुसार तूर, उडीद आणि मसुराची 100% खरेदी केली जाणार आहे आणि अधिसूचित कडधान्य, तेलबिया किंवा कोपरा पिकाच्या शेतकऱ्यांकडून हमी भावाने खरेदीसाठी केंद्र सरकारने विद्यमान सरकारी हमी ही 45,000 कोटी रुपयांपर्यंत नव्याने वाढवली आहे. आता National Agriculture Cooperative Federation Marketing Federation of India म्हणजे त्याला आपण नाफेड म्हणतो, याचं जे पोर्टल आहे किंवा राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघाच्या ई समृद्धी पोर्टलवर पूर्व नोंदणीकृत शेतकऱ्यांसह जे कृषी आणि शेतकरी कल्याण विभागाकडून डाळी, तेलबिया आणि कोपरा अधिक खरेदी करण्यात मदत होणार आहे. NCCF जेव्हा बाजारात किमती MSPच्या खाली येतात म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राईस म्हणतो, तेव्हा केंद्रीय कृषी आणि शेतकरी विकास मंत्रालयाकडून नाफेडच्या माध्यमातून ही खरेदी केली जाणार आहे.
जेव्हा बाजारातील जे दर असतात ते हमी भावापेक्षा कमी होतील तेव्हा कडधान्य, तेलबिया किंवा ही जी पिकं असतात त्यांच्या योजनेअंतर्गत खरेदी केली जाणार आहे अधिकची, आणि याचा शेतकऱ्यांना म्हणजे फायदा होणार आहे. पिकांच्या लागवडीला सुद्धा प्रोत्साहन मिळेल आणि देशाकडून होणारी जी आयात कमी होईल आणि देशांतर्गत जी गरज आहे आपल्याला तीसुद्धा भागेल असं केंद्र सरकारने म्हटलं आहे. आता PSF अंतर्गत कडधान्य, कांदा, टोमॅटो याच्या दरात जर वाढ झाली तर त्यावेळेस स्वतंत्र विक्रीद्वारे ते ग्राहकांना उपलब्ध करून देण्यात येतील. आणि PDS अंतर्गत अधिसूचित ज्या तेलबिया राज्य सरकारला एकूण उत्पन्नाच्या 25% असलेली मर्यादा ही 40%पर्यंत तसेच 3 महिन्यांचा कालावधी 4 महिन्यांपर्यंत वाढवण्यात आला आहे. बाजार सरासरी दर आणि हमी भावातील जी तफावत आहे त्यामध्ये केंद्र सरकारकडून 15% दर भरपाईचे देण्याचे निर्धारित करण्यात आले आहे. बाजार हस्तक्षेप योजनेअंतर्गत नाशवंत जे पिकं आहे त्यांना भाव मिळण्याकरिता सुद्धा तरतूद आहे. केंद्र सरकारने उत्पादनाच्या 20%वरून 25% या योजनेचा विस्तार वाढवला आहे. तसेच थेट बँक खात्यात या संदर्भातील परतावा दिला जाणार आहे. टॉप पिकांच्या बाबतीत म्हणजे टोमॅटो, बटाटा, कांदा हे जे पिकं आहे ते कापणीच्या वेळी उत्पादक राज्य आणि ते उपभोगणारी राज्ये यांच्यामधील टॉप पिकांच्या किमतीतील तफावत भरून काढण्यासाठी सरकारने नाफेड आणि NCCF या केंद्रीय नोडल एजन्सीमार्फत एक योजना सुरू केली आहे. यात वाहतूक आणि साठवणूक खर्च उचलण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना फायदेशीर दर तर मिळतीलच, शिवाय बाजारातील ग्राहकांसाठी टॉप पिकांच्या किमतीतसुद्धा कमी होतील असे केंद्र सरकारने आपल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटलेलं आहे. तर मंडळी, केंद्र सरकारने हा अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि जे बाजार कमी जास्त होतात आणि शेतकऱ्यांवर एकदम हवालदिल होण्याची वेळ येते आणि जेव्हा फेकून कांदा टोमॅटो फेकून द्यावा लागतो आणि भाव डाळी त्याचे कमी होतात, त्यासाठी सरकारने हे नव्याने आता 35,000 कोटी रुपये निधीला मंजुरी देण्यात आलेली मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये, तर हे नक्कीच शेतकऱ्यांना लाभदायक ठरेल. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमची माती आमची माणसं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.